आदरणीय गुरुवर्य डॉक्टर मन्मथजी घरोटे सर आणि सर्व आदरणीय पूजनीय सन्मानार्थी माझ्या योग बंधू आणि भगिनींनो, तसेच माझे मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या सर्वांचं आजच्या या शुभदिनी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आपण आज या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात त्याबद्दल मनापासून आपले खूप खूप आभार आणि धन्यवाद. आपण मागच्या महिन्यामध्ये नुकताच 10वा जागतिक योग दिन साजरा केला. त्याचंच औचित्य साधून मला सरांना इथे बोलवायचं होतं, पण खरं तर सर भारतापेक्षा भारताबाहेरचं जास्त काम आहे योगाच्या प्रचार आणि प्रसाराचं. त्यामुळे मला सरांनी स्पष्ट सांगितलं की एक महिना मी पूर्णपणे अर्जेंटिनाला देत असतो आणि ह्या पूर्ण जून महिन्यामध्ये मी भारतामध्ये कुठेही प्रोग्राम ठेवत नाही. मग म्हटलं ठीक आहे सर, तुम्ही तारीख द्या, त्याप्रमाणे आपण आयोजन करू. आणि मग सरांनी 18 तारीख दिली होती, पण आषाढी एकादशी ही 17ला होती, म्हणून आजची तारीख फायनल केली. वर्किंग डे पण आहे, सगळ्यांचा निश्चित मनापासून इच्छा असून पण खूप जण येऊ शकत नाहीयेत, पण तरी आपण या कार्यक्रमाचं आयोजन आज केलेलं आहे. आजपर्यंत आपण बरेच जण योग शिकलात, शिकवता आहात आणि काही जण आचरणात आणतायत. तसं जर बघायला गेलं तर आजच्या या आधुनिक युगामध्ये योगाकडे बघण्याची जी भूमिका आहे सर्वसामान्य माणसाची, ती फक्त शरीराची कसरत आणि श्वास घेणे आणि सोडणे इथपर्यंतच मर्यादित आहे. तसं जर बघायला गेलं तर योगशास्त्र हे इथंच सुरू होत नाही आणि ते थांबत नाही, त्याच्यापुढे खूप काही आहे, पण तिथपर्यंत सर्वसामान्य माणूस जात नाही, कारण तो स्वतःला कधीच प्रश्न विचारत नाही की माझा हा जन्म, मानव जन्म मला प्राप्त झालेला आहे तर त्याचं कारण काय असावं, असं कधीच कुणाला प्रश्न पडत नाही. आणि म्हणूनच आपण ह्या जन्म मृत्यूच्या चक्रात अडकलेलो असतो. तर तसं जर बघायला गेलं तर योग या विषयाचं उद्दिष्ट एकच आहे की खूप प्रयत्नांनी आपल्याला हा मानवजन्म प्राप्त झालेला आहे आणि त्याचं जर उद्दिष्ट साध्य करायचं असेल मोक्षप्राप्ती, तर त्या पद्धतीने आपण 24 ते 24 तास योगाचरणामध्ये राहायला पाहिजे. परंतु हे जे गूढ ज्ञान आहे, हे गूढ ज्ञान आज किती ठिकाणी दिलं जातं आणि खरंच दिलं गेलं तर ते आचरणात आणलं जातं, हा एक प्रश्नच आहे. परंतु आज खूप प्रयत्न केला जातो, पण आपल्या प्रारब्धानुसार आपण ते घेऊ पण शकत नाही. पण प्रारब्धाला जर ओलांडायचं असेल तर त्याच्यासाठी योग्य गुरु पण असायला हवा आणि असा गुरु मला लाभलेला आहे आणि तो सर्वांना मिळावा अशी माझ्या मनापासूनची तळमळ होती, म्हणून मी सरांचं इथे लेक्चर अरेंज करण्याची माझी खूप 2 वर्षापासूनची तळतळ होती, परंतु ईश्वराचं नियोजन असतं, घडणारी घटना तो तेव्हाच घालत असतो आणि त्या पद्धतीने घटना घडत असतात. आपण सर्वांनी बघितलंय की भगवद्गीतेमध्ये भगवंतांनी सांगितलंय की योग हा कर्मसु कौशलम, की तुमचं कुठलंही कर्म आहे हे फक्त कुशलतेने करा, पण ती कुशलता आहे ना आपण आहे ना रजोगुणातून किंवा तमोगुणातून करत असतो आणि माणूस तिथेच अडकतो आणि पुन्हा तेच तेच करत राहतो. मग हा सत्वगुण अंगी बनवायचा तर काय करायला पाहिजे, तर त्या कुशलतेने जर कर्म केली तर हे सगळं साध्य होतं. म्हणूनच पतंजली काय म्हणतात, योगा चित्तवृत्ती निरोधा, म्हणजेच काय की मनातून उठणाऱ्या त्या चित्तवृत्ती आहेत त्याच्यावर तुम्ही नियंत्रण आणा. पण हे नियंत्रण आणण्यासाठी त्यांनी खूप छान असा अष्टांग योग दिलाय, पण आपण काय करतो त्या अष्टांग योगामध्ये फक्त आसन प्राणायामामध्येच अडकतो, पहिली दुसरी पायरी सोडून देतो आणि शेवटचा तर विचार करूच शकत नाही आपण. अशा पद्धतीने आजच्या युगामध्ये जर बघायला गेलं तर हा प्रश्न कुणालाही पडत नाही, परंतु योगाचा डाऊनफॉल या आधुनिक युगामध्ये फार जोराने होत आहे. आपण बघतोय की क्रीडा योग येतोय, पॉवर योग येतोय, त्याच्यानंतर स्पर्धात्मक योग येतोय. ह्या कॉम्पिटिशनने तर आपलं जीवन अत्यंत उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे. मग हा जर योगाचा डाऊनफॉल आपल्याला थांबवायचा असेल तर खरा योग काय हे आपल्याला निश्चितच समजलं पाहिजे. तसं जर बघायला गेलं तर पतंजलींच्या सूत्रानुसार त्यांनी आपलं हे जे द्वंद्व आहे प्रत्येक गोष्टीचं, शरीर मन, श्वास मन किंवा ह्या तीनही गोष्टींचं, तर त्याच्या पलीकडे आपल्याला जाता आलं पाहिजे. नेहमी आपली द्विधा मनस्थिती असते आयुष्य जगताना, हे करायचं की ते करायचं, असं केलं तर कसं असेल, तसं केलं तर, म्हणजेच काय चित्तवृत्तींचा निरोध आपण कधीच करू शकत नाही. आणि तो जर आपल्याला करता यायला हवा असं वाटत असेल तर पारंपरिक योगशिवाय त्याला पर्याय नाहीये. म्हणजेच काय तर आधुनिक युगामध्ये आपली जीवनशैली पूर्णपणे बदललेली आहे आणि ती बदललेली जीवनशैली जर आपल्याला पूर्ववत आणायची असेल तर पारंपरिक योग शिकण्याशिवाय पर्याय नाही. आता लोकांना असं थोडंसं जड वाटेल की हे पारंपरिक योग म्हणजे काय आहे. तसं जर बघायला गेलं आणि आपण जर व्यवस्थित ते समजून घेतलं आणि ते ज्ञान आपल्याला योग्य गुरुकडून कळालं तर ते अगदी सोपं पण आहे, ते इतकं पण अवघड नाहीये. परंतु त्याला जोड हवी एक योग्य गुरुची, योग्य मार्गदर्शनाची, जे की आम्ही घरोटे सरांकडनं शिकलो आणि आमचा तिथपर्यंत जाण्याचा एक आम्ही छोटासा प्रयत्न करत आहोत की त्या मार्गावर आपण चालूया आणि आपल्यासोबत इतरांनाही घेऊन जाऊया. मग आजच्या आपण बघतो की आजच्या या युगामध्ये खूप सारे व्याधीग्रस्त आहेत, अनेक पातळ्यांवरचे रोग आहे, शारीरिक, मानसिक, आंतरमानसिक, परंतु काही गोष्टींमध्ये, काही पॅथींमध्ये याला इलाज नाहीये. आणि हा इलाज जर तुम्हाला आजमावायचा असेल तर ह्याचं उत्तर फक्त योग आणि योग आहे. आज बघा, एखाद्या आजाराचं जर निदान होत नसेल तर त्याला लगेच डॉक्टर लेबल लावतात की हा सायकोसोमॅटिक आजार आहे. मग हा सायकोसोमॅटिक म्हणजे नेमका काय आहे हे लोक कोणीच कोणाला सांगू शकत नाही, फक्त लेबल लावतात की तो मानसिक आहे, पण तो मानसिक कसा आहे मग ते जाणून घेण्यासाठी या आजच्या विषयाचा उहापोह आहे. आणि म्हणून सरांनी हा विषय निवडला आहे, योग आणि मानसिक स्वास्थ्य. मग असं हे मानसिक स्वास्थ्य आपल्याला सर थोडंसं लेक्चर देणार आहे, पण त्यातून थोडी थीम मिळाली आणि यातून काही लोक जरी ती थीम घेऊन पुढे गेले तर निश्चितच त्यांना त्याचा फायदा होणार आहे. अशा पद्धतीने मी माझं प्रास्ताविक थांबवते, आपला फारसा वेळ घेत नाही कारण सरांचं लेक्चर आपल्याला ऐकायचं आहे आणि पुढील सूत्र मी डॉक्टर बशाकडे. धन्यवाद.
धन्यवाद डॉक्टर शैलजा. खरं तर आजचा हा कार्यक्रम कुठलाही कार्यक्रम.